नमस्ते बालमित्रांनो.
नमस्ते सर.
चला, आज आपण महाराष्ट्रामधले जिल्हे यांची माहिती पाहणार आहे. कशाची माहिती पाहणार आहे?
महाराष्ट्राचे जिल्हे.
महाराष्ट्रामध्ये जिल्हे किती आहेत माहिती का तुम्हाला?
हो.
किती जिल्हे आहेत?
36.
36 जिल्हे आहेत. आणि आपल्या महाराष्ट्राची राजधानी?
मुंबई.
महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. आणि महाराष्ट्राची उपराजधानी?
नागपूर.
नागपूर आहे. छान. तुम्हाला जर 36 जिल्ह्यांची नावं एका दमात सांगा म्हटलं तर सांगता येतील का रे?
नाही.
का बरं? पाठ होत नाहीत. काय हरकत नाही. आता आपण सगळ्या जिल्ह्यांची नावं पाठ करण्यासाठी एक ट्रिक बघूया. चालेल ना?
हो.
चला, ट्रिक काय आहे? फक्त आपल्याला एक वाक्य पाठ करायचंय. कोणतं वाक्य आहे ते? हे बघ, कमला उठ, पाय धू, छान रस भजी चहा बनव. सोपं वाक्य आहे की नाही? अग कमला उठ, पाय धू, छान रस भजी चहा बनव. एवढं पाठ केलं की महाराष्ट्रातले 36 जिल्हे तुमचे पाठ झाले. कसं बघा आता इकडं हे पहा, अ अग मधला अ घेतला. अ पासून 3 जिल्हे तयार होतात, अहिल्यानगर, अकोला, अमरावती. ग पासून 2 जिल्हे तयार होतात, गडचिरोली, गोंदिया. क पासून एक जिल्हा तयार होतो, कोल्हापूर. म पासून मुंबई शहर, ला पासून लातूर, उ पासून उपनगर मुंबई, मुंबईचं उपनगर, ठ पासून ठाणे आणि प पासून, पा पासून काय होतंय? पालघर, पुणे, परभणी. तिथं काना मात्रा वेलांटीचा विचार करायचा नाही, त्यात प आला की आपण तो जिल्हा त्यामध्ये घेऊन टाकायचा. य पासून यवतमाळ, धू पासून धुळे, धाराशिव. त्यानंतर छ, छा पासून छत्रपती संभाजीनगर, न पासून नागपूर, नाशिक आणि नांदेड. र पासून 2 तयार झाले पहा, रत्नागिरी आणि रायगड. स पासून 4 जिल्हे तयार होतात, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, सोलापूर. भ पासून भंडारा. जी म्हणजे ज, ज येईल असे जालना, जळगाव. च पासून चंद्रपूर, हा पासून हिंगोली, ब पासून बीड, बुलढाणा, न पासून नंदुरबार आणि व पासून वाशिम, वर्धा. म्हणजे हे 36 जिल्हे झाले. बघा तुम्ही मोजले तर तुमच्या लक्षात येईल, हे सगळे 36 जिल्हे आहेत. आणि 36 जिल्हे पाठ करण्यासाठी आपल्याला फक्त एक वाक्य पाठ करायचंय. कोणतं वाक्य आहे सांगा बरं?
रस भजी चहा बनव.
घरी गेल्यावर कुणाला म्हणू नका असं चहा भजी बनव, ते म्हणतील तुला काय काम आहे का? त्यांना सांगायचं ही आमची ट्रिक आहे. अगं कमला उठ, पाय धू, छान रस भजी चहा बनव. आता बघा कसे जिल्हे तयार झाले, मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही एकदा सांगा बरं मला. पहा, अ पासून वाचा,
अहिल्यानगर, अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया,
ग पासून, क पासून, म पासून,
कोल्हापूर, मुंबई शहर, लातूर, मुंबई उपनगर,
ला पासून, उ पासून मुंबई उपनगर, ठ पासून, पा पासून,
ठाणे, पालघर, पुणे, परभणी, यवतमाळ, धुळे, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नांदेड, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, सोलापूर, भंडारा, जालना, जळगाव, चंद्रपूर, हिंगोली, बीड, बुलढाणा, नंदुरबार, वाशिम, वर्धा.
य पासून, धू पासून, छ पासून, न पासून, र पासून, स पासून, भ पासून, जी पासून, च पासून, हा पासून, ब पासून, न पासून आणि व पासून म्हणजे आता तुमच्या लक्षामध्ये 36च्या 36 जिल्हे राहतील का?
हो.
नक्की राहणार. कशामुळं? कशामुळं लक्षात राहणार?
ट्रिकमुळं.
या ट्रिक मुळे लक्षात राहणार. आणि ही ट्रिक म्हणजे एक वाक्य, मजेशीर वाक्य, गमतीदार वाक्य, तेवढं वाक्य पाठ करायचं, महाराष्ट्रातले 36 जिल्हे आपोआप तुमचे पाठ होऊन जातील. बरोबर आहे की नाही?
हो.
आवडली ना तुम्हाला ही ट्रिक?
हो.
आता ही ट्रिक तुम्ही बाकीच्या मुलांना सुद्धा जे आपल्या शाळेमध्ये नाहीत त्यांना सुद्धा ही ट्रिक सांगायची आणि त्यांचे सुद्धा त्यामुळं सगळे जिल्हे पाठ झाल्याशिवाय राहणार नाहीत.